नमस्कार, बातमीपत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण कदापि सहन करणार नाही, तहसीलदार राळेगाव यांना काँग्रेस ओबीसी सेलच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राळेगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या ओबीसी सेलच्या वतीने आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला दुपारी ठीक एक वाजता राळेगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन महाराष्ट्रातील भाजपा प्रणित महायुती सरकारने मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचा जी आर काढून ओबीसी मधील अर्कापगड बारा बलुतेदार अशा तीनशे पन्नास ओबीसी जातीच्या पाठीत खंजीर खुपसला असल्याने त्याकरिता महाराष्ट्र सरकारचा जी आरचा निषेध नोंदवून राळेगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी ओबीसी सेल यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अरविंद वाढोणकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राळेगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीप ठुणे, ओबीसी सेलचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र नागतुरे, राळेगाव शहराध्यक्ष ओबीसी सेल राहुल होले, किशोर धामंदे, श्रावण सिंग बडते, अंकुश रोहणकर, मारुती पाल, अफसर अली सय्यद, प्रवीण नरडवार, शेखर तेलंगे, योगेश कुरटकर, देवीदास चिमंतवार, देवकिरण बाणबुद्धे, श्रीमान लोखंडे, विवेक लखेसार, मंथन ठुणे, नानाजी भोकरे, पुरुषोत्तम चिडे, सुनील भामकर, वसंत डाखोरे, राजू महाजन, श्रीधर दुटुटकर, गजानन पाल, प्रवीण महाजन, भरत ठुणे, अशोक पिंपरे, जितेंद्र कहुरे, मधुकर राजूरकर, गजानन महाजन, शंकर पोहनकर, अनिल केवटे, गजानन साडे, ॲडव्होकेट किशोर मांडकर, भरत ठुणे, अशोक पिंपरे, जितेंद्र कहुरके, मधुकर राजूरकर, गजानन महाजन, शंकर पोहनकर, अनिल केवटे, गजानन साडे, ॲडव्होकेट किशोर मांडवकर, अंकित कटारिया, मिलिंद इंगोले, मंगेश पिंपरे, पद्माकर राऊत, पंकज गावंडे, रवींद्र शेराम, विनोद नरड, गजानन नाकाडे, श्रीकांत कोदाने, विनोद माहुरे, अंकुश मुनेश्वर, किसना झाडे यांच्यासह अनेक ओबीसी समाजाचे लोक यावेळी उपस्थित होते. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.